भारताची दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदावरी नदी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातल्या नाशिक जवळील त्र्यंबकेश्वर जवळ होतो, जे की पश्चिम घाटात आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे उगमस्थानी ही समुद्र सपाटीपासून फक्त 80 किलोमीटर अंतरावर असूनही ही नदी अरबी समुद्रात न जाता बंगालच्या उपसागरात जाते. गोदावरी नदी 1665 किलोमीटर अंतर कापत महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा आणि आंध्र प्रदेश अशा 5 राज्यातून वाहते. या नदीस अनेक उपनद्या मिळतात. प्रमुख डाव्या बाजूच्या उपनद्या म्हणजेच प्रणहिता, इंद्रावती, पूर्णा आणि सबरी आहेत. तर उजव्या बाजूच्या उपनद्या म्हणजे प्रवरा, मंजिरा आणि मानेर. यामध्ये प्रणहिता नदी सर्वात मोठी असून ती एकटीच 34% ड्रेनेज क्षेत्र व्यापते. शेवटी ही नदी राजामुद्रीजवळ डोलेश्वरम बंधाऱ्यावर दोन भागांमध्ये विभागली जाते, गौतमी आणि वशिष्ठा, आणि यांच्यामध्ये मोठं डेल्टा तयार होतं, म्हणजे गोदावरी सेंट्रल डेल्टा, जे बंगालच्या उपसागरात विसर्जित होते. गोदावरी ही केवळ एक नदी नसून दक्षिण भारताची जीवनरेषा आहे. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ कोणत्या महाराष्ट्राच्या रिव्हर सिस्टमवर करू हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.